किती? 700. तर गोल्टी मित्रांनो 700 रुपये गेले. कुठला कांदा आहे माल? कुठला? मोमुकचा माल आहे मित्रांनो, 700 रुपये गेले. तर हा शेतकरी नाही इथं. काय भाव गेला?
12-15.
1215. तर मित्रांनो माल बघू शकता कसं आहे, 1215 रुपये गेला आहे, 1215. दुसरा माल तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलो आहे मित्रांनो. हा बघू शकता माल कसा आहे, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला हो? कुठला माल आहे? 1700. बियाणं कोणतं याचा? तर घरचाच बियाणं आहे आणि 1700 रुपये भाव गेला, 1700 रुपये. चालेल चालेल. काय भाव गेला? 1110. तर हा माल गेला 1110 रुपये. काय भाव गेला? भाव काय गेला? तर 1200 रुपये गेला, 1200 रुपये. चलो चलो चलो. काय भाव गेला? किती? 1250. कुठला माल आहे? मोरकुरे. तर मोरकुऱ्याचा माल आहे, 1250 रुपये गेला, बघू शकता. 1250 रुपये, 1250 रुपये. काय भाव गेला? 1000. कुठला माल आहे? माल कुठला आहे? नरूळ. तर हे नरूळचे दादा आहे, 1000 रुपये गेला आहे, 1000 रुपये. कुठला माल आहे? तर मित्रांनो पाळ्याचा माल आहे, बघू शकता कांदा 1200 रुपये गेला आहे, 1200, 1200 रुपये. नवीन मार्केट Abhona 1200 रुपये. तुमचा आहे का? चालेल. कोण आहे? तर माल बघू शकता मित्रांनो, आलोय आपण दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ. तर हा असा माल आहे. कोण आहे रे शेतकरी? काय भाव गेला? भाव काय? 1270. कुठला माल आहे? पाळ्याचा माल आहे, 1270 रुपये गेलाय. काय भाव गेला? किती? 1700? 1100 रुपये, 1100 रुपये गेलाय. कुठला माल कुठला आहे? हा दळवट ना, दळवट.
काय भाव गेला? तर बघू शकता मित्रांनो, माल कसा आहे. कुठला माल आहे? पाळ्याचा माल आहे. आणि भाव काय? 1070 रुपये ना? 1070 रुपये गेला मित्रांनो. बघू शकता कांदा कसा आहे, 1070 रुपये. तर गोल्टी मित्रांनो बघू शकता. कोण आहे शेतकरी दादा? अशी गोल्टी. काय भाव गेला ना दादा? काय भाव गेला? तुलाच नाही माहीत, शेतकरी नाही आहे मित्रांनो इथं. तर दुसरा काय ट्रॅक्टर बघू. काय भाव गेला? 1500. तर बघू शकता मित्रांनो, तर अशा प्रकारचा माल आहे. 1500 रुपये, 1500 रुपये गेला, 1500 रुपये. तर खादचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. काय काय भाव गेला? भाव काय गेला? 605. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे? पाळ्या. तर पाळ्याचा माल आहे मित्रांनो, 600 रुपये गेले खाद. तर ट्रॅक्टर बघू शकता मित्रांनो, कांद्याजवळ आलोय आपण. तर अशा प्रकारचा कांदा आहे. कुठला कांदा आहे? कळवणचा माल आहे. काय भाव गेला? 1200. तर बघू शकता 1200 रुपये भाव गेला, 1200 रुपये. अशा प्रकारचा माल आहे, 1200 रुपये गेला. तर माल बघू शकता मित्रांनो कसा आहे. काय भाव गेला हो? किती? 1435. कुठला माल आहे? कनाशी. तर कनाशीचा माल आहे मित्रांनो, 1435 रुपये गेलाय, 1435 रुपये झाला का? काय भाव गेला? कुठला माल आहे? पाळा. पाळ्याचा माल आहे मित्रांनो, 1250 रुपये गेलाय, 1250. माल बघू शकता कसा आहे, मीडियम साईज आहे, 1250. काय भाव गेला?
1150, 1180.
1150, 1180. कुठला माल आहे? मानूर. मानूर आपलं दोन मानूर का इकडचा?
नाही मानू कळवण.
कळवण मानूरचा माल आहे. 1180 ना? 1180 रुपये गेला. काय भाव गेला? कुठला माल आहे? पाळे. आणि किती भाव काय गेला? काय भाव गेला? 1100, 1100 रुपये गेले. 1130, 1130 रुपये गेले. तर माल बघू शकता मित्रांनो कसं आहे, साईज बघा. आणि याला तुम्ही आहे का शेतकरी? कुठला माल आहे?
300.
इंशीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. आणि भाव काय गेला याचा?
1550.
1550. तर 1550 रुपये गेलाय. अशा प्रकारचा माल आहे, 1550 रुपये.
तर माल बघू शकता मित्रांनो कसा आहे. आपण विचारू शेतकरीला काय भाव गेलाय, कुठला आहे. तर हे शेतकरी दादा आहे. कुठला आहे शेतकरी? गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे? 80. भाव काय गेलाय? भाव काय गेलाय?
1450.
1450 रुपये गेलाय. हे दादा पाट्या भरून राहिले स्वतः. तर 1450 रुपये भाव गेलाय. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो. माल बघा कसा आहे, अशा प्रकारचा माल आहे. कुठला माल आहे दादा? माल कुठला आहे? कांदा कुठला आहे? देसराने. आणि भाव काय गेलाय? 1510. 1510 रुपये गेलाय मित्रांनो, 1510 रुपये. तर अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो. आपण माल बघू आणि शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. काय भाव गेला?
1170.
1170. आणि कुठला माल आहे? पाळ्याचा माल आहे. 1170 रुपये गेला आहे, बघू शकता. तुमचा माल आहे का? त्या दिवशी आलं. तर माल बघू शकता मित्रांनो कसं आहे.
15,000 भेटला.
किती?
15,000.
1510. आणि काय गाव कोणतं आहे आपलं? मानूरचा कांदा आहे. 1510 रुपये गेला. खाद आहे मित्रांनो, बघू शकता खाद. काय भाव गेले खाद?
700 रुपये.
किती?
700.
700. कुठला खाद? कुठला? कळवण खुर्दाची खाद आहे. 710 रुपये गेले. काय भाव गेला? तुला नाही माहिती?
1250.
1250. तर कांदा बघू शकता, 1250 रुपये गेला. काय भाव गेला? काय भाव गेला? कुठला माल आहे? कुठला? दहीदुले. किती? 1550. 1550 रुपये गेला मित्रांनो. हे दादा आहे आपले शेतकरी. दहीदुल्याचा माल आहे. 1550 रुपये, 1550. कडला माल आहे आणि काय भाव गेला? 900. तर 900 रुपये भाव गेला मित्रांनो. आपलं लहान वाहनातला माल आहे, छोट्या गाडीमधला. काय भाव गेला हो? 1550. तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. तर गाव कोणतं आहे? ओतूर. तर ओतूरचा माल आहे मित्रांनो. 1550, 1550 रुपये. नवीन मार्केट अभोणा. तर अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. इकडचा आहे का? मग अहो कोणता? मग अहो काय भाव घ्या? तर हा माल आहे मित्रांनो, बघू शकता. तर हे दादा आहे. दादा कुठले? गाव कोणतं आहे? धनेर. भाव काय गेला? 1325. हा 1325 गेला. आणि इकडचा बघू काय भाव गेला. अशा प्रकारचा माल आहे, बघू शकता. तुम्ही पण धनेरचेच आहे का? तर धनेरचेच येते. आणि भाव काय गेला याचा? 1510. 1510 रुपये गेला. हा बघू शकता माल, 1510 रुपये. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं कोणतं? घरगुती बियाणं आहे मित्रांनो, धरलेलं. कसा माल आहे मित्रांनो, बघू शकता माल कसा आहे. काय भाव गेला बाबा? 1305. कुठला माल आहे? ककाण्याचा माल आहे. 1305 रुपये गेला, 1305.
Point point point. काय भाव गेला? 1200. 1200 रुपये गेला. 1200 रुपये गेला. 700. तर चिंगळी प्रकारची गोल्टी मित्रांनो, 700 रुपये गेले. ही खाद आहे मित्रांनो, 300 रुपये गेले. ही खाद आहे मित्रांनो, 660 रुपये गेले. 560, 560 रुपये गेले. सॉरी. काय भाव गेली गोल्टी? कुठली गोल्टी? बिलवा कोणती वाडी?
800.
820 ना? 820 रुपये गेली गोल्टी. गाव कोणतं सांगितलं?
विठेवाडी.
विठेवाडीची गोल्टी मित्रांनो, 820 रुपये. तर कुठला आहे कांदा? चनकापूर. 1000 रुपये गेले हा, 1000. तर माल बघू शकता मित्रांनो कसं आहे, अशा प्रकारचा माल आहे, बघू शकता. शेतकऱ्याला विचारू. कुठले आहे दादा? काय भाव गेला हा? 1325. गाव कोणतं आहे? कोणता? निवाणे. निवाण्याचा कांदा आहे, 1325 रुपये गेला. 1325 रुपये. 1100 फिक्स. 1100च का? 1100 रुपये. तर बघू शकता, 1100 रुपये गेला. काय भाव गेला?
1005.
1005. कुठली गोल्टी? कनाशी. तर कनाशीची गोल्टी मित्रांनो 1005 रुपये गेली. बघू शकता गोल्टी कशी, 1005 रुपये गेली. काय भाव गेला? 14.5. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे, 1450 रुपये गेला. बघू शकता 1450चा कांदा कसा आहे, 1405. आला 1150. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो. हे शेतकरी दादा आहे आपले. 1150 रुपये. बघू शकता कांदा 1150. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. गाव कोणतं सांगितलं? 1225. 1225 रुपये गेलाय. गाव कोणतं आहे? वारशी. कुठे आले? देवळा तालुक्यातलं गाव आहे मित्रांनो. 1200,
1150.
1150. तर कांदा बघू शकता, 1150 रुपये गेलाय. कुठला माल आहे? वारशीचाच माल आहे का? किती? 1150. किती भाव गेला?
1150.
1150 रुपये गेले. किती? 840. तर गोल्टी मित्रांनो 840 रुपये गेले. आणि कोणता गाव कोणता आहे? खडकवन. खडकवनची गोल्टी 840 रुपये गेले. कुंडानं. तर मित्रांनो कांदा बघू शकता. कोण तुम्ही शेतकरी का? हे शेतकरी. 1300 किती गेलाय? 1325 रुपये गेलाय.
किती? 840. तर गोल्टी मित्रांनो 840 रुपये गेले. आणि कोणता गाव कोणता आहे? खडकवन. खडकवनची गोल्टी 840 रुपये गेले. कुंडानं. तर मित्रांनो, कांदा बघू शकता. पण तुम्ही शेतकरी का? हे शेतकरी आहे. 1300 किती गेलाय? 1325 रुपये गेलाय. तर बघू शकता मित्रांनो, माल कसा गेला. 1325 रुपये गेलाय. 1325. कमी गेला. तर हा असा माल आहे मित्रांनो, 1355 रुपये गेला. कुठला माल आहे? साकोरेपाडा. तर साकोरेपाडाचा माल आहे, 1355 रुपये गेला. काय भाव गेले गोल्टी? 680. गोल्टी मित्रांनो 680 रुपये गेले. तर मित्रांनो, आपण एक ट्रॅक्टर बघितला, 1700 रुपयापर्यंत गेला. आणि तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन होऊ शकता. नाही तर आपण थोड्या वेळाने आपण म्हणजे पूर्ण बाजारभावाचा व्हिडिओ बनवूच. तर काय उच्चतम भाव गेला, जास्तीत जास्त भाव गेला ते आपल्याला कळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या.